महामार्गावर वेगाने येत मालट्रक टोल नाक्यावरच्या डिव्हायडरला धडकला चालक गंभीर जखमी सूरत धुळे राष्ट्रीय महामार्गावर अपघाताची मालिका कधी थांबणार भरधा वेगात जाणाऱ्या मालट्रकचे टायर फुटल्याने सहा टायर निखडून मालट्रक टोल नाक्याच्या डिव्हायडरला धडकला चालक गंभीर जखमी झाल्याची घटना परवा रात्री एक वाजता घडली आहे धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर अपघाताची मालिका कधी थांबणार हा प्रश्न निर्माण झाला आहे रात्री एक वाजता सुरतकडून कांदे भरून धुळेकडे जाणारा मालट्रक क्रमांक जी जे बत्तीस टी बासष्ट सत्याहत्तर हा भरधाव वेगात जात असताना अचानक ट्रकचे पुढील टायर फुटल्याने मालट्रक रस्त्यावर घसरत गेल्याने पुढील सहा टायर निखळून पडले आणि मालट्रक सरळ बर्डीपाडा टोल नाक्याच्या डिवायडरला धडकल्याने चालक मालट्रकाचे काच तुटून जखमी अवस्थेत रस्त्यावर पडला होता विसरवाडी पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलीस गाडी चालक कौतिक कोकडी घटनास्थळी दाखल झाले त्यांनी तात्काळ चालकाला उचलून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले परंतु चालकाची प्रकृती गंभीर असल्याने जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले होते या अपघातात मालटकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज वसंतवाणी नवापूर